माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागील 3 महिन्यांपासून एकही रुपयांचे लाईट बिल न भरणाऱ्या ग्राहकांची महावितरणने यादी तयार केली आहे. आता त्या ग्राहकांचे वीज कनेक्शन तोडण्यात येत आहे. solapur शहरातील घरगुती, औद्योगिक व व्यापारी 64,832 ग्राहक तर ग्रामीण येथील 2,09,000हून अधिक ग्राहक थकीत आहेत. त्यांच्याकडे 60 कोटी रुपयांचे वीज बिल थकीत आहे. घरोघरी विजेचा प्रकाश पोहोचवणाऱ्या महावितरणाला थकबाकीचा शॉक बसत असून जून अखेर जिल्ह्यातील 2.5 लाखां ग्राहकांकडे महावितरणाची 71 कोटी रुपयांची थकबाकी होती. आता वीज तोडणीची विशेष मोहीम हाती घेतली असून एक महिन्यात 11 कोटींची थकबाकी वसूल झाली आहे. solapur शहरातील 11,000 घरगुती ग्राहकांनी मागील 3 महिन्यापासून वीज बिल भरलेले नाहीत. त्यांच्याकडे 2.25 कोटींची थकबाकी आहे. ग्रामीणमध्ये देखील 1 लाखांहून अधिक घरगुती ग्राहकांनी वीज बिल भरले नाहीत. दररोज विजेचा वापर करत असतानाही त्यांच्याकडून वीज बिल भरले जात नसल्याने आता थेट त्यांचे कनेक्शन तोडले जात आहे. वीज कनेक्शन तोडण्यापूर्वी थकीत वीज बिल भरावीत असे आवाहन महावितरणाने केले आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.